नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी येथील लोकनेते गोपीनाथराव मुंडे नटराज रंगमंदिर येथे I D F C First Bharat या बँकेच्या वतीने आज दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी महिला सक्षमीकरण व महिला व बाल संरक्षण कार्यक्रम या विषयावरती विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून I D F C बँकेचे विभागीय मॅनेजर मुस्ताक शेख हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून परळी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमाशंकर कस्तुरे, तालुका आरोग्य अधिकारी लक्ष्मण मोरे, गटशिक्षणाधिकारी नवनाथ सोनवणे, ॲडव्होकेट पूनम पाळवदे, सुनीता नरंगळ, विष्णू मुंडे, संपादक वैजनाथ गायकवाड, पत्रकार मुकुंद ताटे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सुंदर असे प्रास्ताविक I D F C First Bharat या संस्थेचे शरद देडे यांनी केले, तर कायदेविषयक जनजागृती व माहिती या विषयावर पोलीस निरीक्षक उमाशंकर कस्तुरे, ॲडव्होकेट पूनम पाळवदे, सुनीता नरंगल यांनी सविस्तर उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. तसेच शिक्षण क्षेत्रातील विविध योजनेसंदर्भात गटशिक्षण अधिकारी नवनाथ सोनवणे यांनी मार्गदर्शन केले, तर आरोग्यविषयक सेवा व योजनेबाबत तालुका आरोग्य अधिकारी लक्ष्मण मोरे यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. तसेच R H T C news चॅनलचे मुख्य संपादक वैजनाथ गायकवाड यांनीही शासनाच्या विविध योजना व महिलांसाठी आवश्यक असलेली कायदे या विषयावर सविस्तर मार्गदर्शन केले. सदर सुंदर असे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश सरवदे यांनी केले, तर अध्यक्षीय समारोप बँकेचे विभागीय मॅनेजर मुस्ताक शेख यांनी केले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अमोल तुळशी, अविनाश सूर्यवंशी, अजय मस्के आणि राव प्रशांत सोळंके, तिरुपती टेकाळे, पूनम वैष्णव, आनंद पांचाळ, अनिल गप्पलवार, सुनील आडे, अजय मस्के यांच्यासह बँकेच्या कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. सदर कार्यक्रमात प्राध्यापक रमेश सरवदे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी देशभक्तीपर गीत गाऊन कार्यक्रमामध्ये रंगत आणली. या कार्यक्रमास परळी शहरातील बहुसंख्य महिलांनी आपली उपस्थिती दर्शवली होती. R H T C news network, Parli.